नमस्कार मंडळी, नमस्कार. आता आम्ही जाता आहे देवगडात. म्हणजे आमचे गुरु आहेत ना, भजनाचे गुरु श्री सुशीलजी गजानन गोठणकर. तर गोठणकर बुवांच्या इकडे आम्ही जातो आहे आता. तर तुम्हाला मी दाखवतोय बुवांचा घर आणि देवगडचं सगळं वातावरण. ही मिसेस <laughs> जरा गाडीचा रागावलेली आहे <laughs> आणि माझी पोरगी आता दहावी पास झाली आहे शहाऐंशी टक्क्यात. आणि आम्ही जात आहे बुवांच्या पोरीचा वाढदिवस आहे स्वराचो, तर वाढदिवसा पण जात आहे, बुवांची भेट घेऊन पण जात आहे. कारण बुवा माझ्यावर रागावलेले आहेत, कारण भजनात बऱ्याच वेळा बोलवला होता, पण वेळ नसल्यामुळे मला काय जाता येत नाही. कारण शेवटी माझं पण होडीचा बिझनेस आहे, तुम्हाला माहिती असता माझे व्हिडिओ. तर त्यानिमित्तानं मी आज वेळ काढून जात आहे, खास वेळ काढलेला आहे बुवांसाठी. एक दोन दिवस आहे पण बुवांकडे. बुवांकडे ताजे मासे घेतले आहेत, तुम्हाला दाखवतो मी मासे बिसे कसे घेतलेले आहेत ते. ताजे मासे घेतले आहेत बुवांच्या घराशी खाऊ, म्हणजे बुवांच्या आवडीचे असतात ना. आणि बुवांची फॅमिली दाखवतो थोड्या वेळात, कारण बुवांकडे पण चांगला देवगडात म्हटलं की देवगड तो हापूस तर प्रसिद्धच आहे. त्या मंदिरं पण चांगली आहेत आणि पर्यटन पण चांगलं आहे देवगडातला. तर सगळ्या तुम्हाला दाखवतो मी. तर चला आता बघूया, पुन्हा प्रवास करूया. आता मी शेवटी आलेलो आहे लांजात. तर ही लांजा बाजारपेठ आहे.
अरे माझा पण घे, तुझी रील बघतो मी नेहमी.
हा हा हे बघा आपले फॅन आहेत, <laughs> लगेच भेटलेत.
हा, नेहमी तुझे कोकणातले रील बघतो.
म्हणजे मोबाईल काढल्यावर लगेच भेटलेत आणि ते म्हणतात रील बघतात आहेत. अशी प्रेम करणारी माणसं आहेत आणि म्हणून मी आहे. आनंद वाटतोय मला.
छान बघतो ते होडीचे भारी बघतो मी तुमचे.
होय ना, बरोबर. <laughs> तर हा हे बघा आता हे दोन मित्र आहेत, हे बघा पाठोपाठ आले, हे पण भेटले.
काय म्हणताय?
तर आता मी लांजात आलो, लांजात आहे ना, तर लांजात आलेलो आहे बाजारपेठेत.
लांजा.
तर आता बाजारपेठेत कुठलं
हे बघा, हे आमचे दुकान आहे आईस्क्रीम वाल्याच्या बाजूला.
होय काय, कुठलं नाव काय तुझं?
ऑनलाईन आहे, ऑनलाईन.
ऑनलाईन आहे का? ओके ओके. या पोराचं दुकान आहे, म्हणजे चांगला व्यवसाय करताय आणि म्हणून माझी आता हे पण आवडलेलं आहे, कारण तो व्यवसाय करताना तो आवडतं. मी तुम्हाला कारण का सांगतोय व्हिडिओत माझ्या. तर चला, होय ना, हा वेट मोबाईलची बरोबर, <laughs> वेटमध्ये मोबाईल घेतला, बरोबर बरोबर बरोबर.
रील बघितली तुमची भेट मोबाईल.
तोच मोबाईल आहे हा, त्याच्यावरूनच व्हिडिओ करतोय.
हो का?
होय हो हो, धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन.
चला हा चला. तर आता मी आलेलो आहे लांजा बाजारपेठेत आणि मस्त मस्त बाजारपेठ आहे. या बाजारपेठेत बऱ्याच ठिकाणी असे गाड्या घोड्या लागलेल्या आहेत. अस्सल कोकणकर Sandip Pawaskar.
तर आपली बाजारपेठ मोठी बाजारपेठ आहे. तर आम्ही आता इकडे नाश्ता करणार आहे आणि आम्ही काहीतरी गिफ्ट घेणार आहे. तर बघूया आता काय घेता होता. आम्ही आलेलो आहे आता हॉटेलमध्ये आणि हॉटेलात ना आम्ही आता मिसळ पावची ऑर्डर दिलेली आहे. तर बघूया मिसळपाव कशी आहे ती बघूया. म्हणजे आपण काय अन्नात नाव ठेवणार नाही, पण एक गमतीचा भाग म्हणजे चांगले असले तर भरपूर खाणार, नाही तर कमी खाणार. <laughs> तर बघूया आता मिसळ कशी आहे ती. शेवटी मिसळ आलेली आहे. हे बघा, हे पाव आहेत आणि हे बघा इकडे मिसेस खात आहे आणि इकडे ही पोरगी. तर आता चला मी पण खात आहे आता, बघूया कसा कशी आहे ती मिसळ. हे बघा आपले काका मस्त करतात, ते सर्व करतायत. काका कसे बरे आहेत ना? <laughs> हे बघा सगळी मी मिसळपाव खाल्लेली आहे. मला कधी मिसळपाव आवडत नाही, पण आज मी हॉटेलात खाल्ली कारण खरोखरच मस्त फ्रेश होती मिसळ आणि पाव तर अगदी उत्तम होते म्हणून सगळा मी खाल्लेला आहे. ह्याने पण सगळं संपवलेला आहे आणि काकांची सेवा पण चांगली होती. म्हणजे मग परत परत विचारा नाही का रस्ता बिस्ता हवा का, म्हणजे ऑलरेडी रस्ता आम्हाला एकटं दिलेच होतो, पण त्यानंतर आपण तर विचारत होते, त्याच्यामुळे खरंच मस्त वाटला. हॉटेलमध्ये येऊन पण चांगला वाटला आणि खाऊन पण बरा वाटला असा आहे. आणि समोरच स्वामींचा फोटो आहे, त्याच्यामुळे शंभर टक्के इकडे आल्यावर ना आनंद शंभर टक्के आहे, समाधान आहे आणि खरोखरच आम्हाला बरं वाटला दादा, धन्यवाद.
आम्ही आम्ही
हा होय काय?
ते गाडी बघतात काय?
होय का? हा बघ, ओके ओके ओके.
या.
तर हे बघा आपले फॅन आहेत इकडे सगळे. <laughs> सुंदर हा, म्हणजे अप्रतिम.
धन्यवाद.
मी कधी मिसळ खात नाही.
तुमचे तुमचे व्हिडिओ सगळे आम्ही बघतो.
होय ना, धन्यवाद धन्यवाद. म्हणजे मी कधी मिसळ खात नाही पण काय बोलता.
तुमचा आवाज ऐकला तेव्हाच म्हटलं मी.
होय ना, मिसळमध्ये खाऊया. आणि खरोखर मिसळ अप्रतिम होती.
धन्यवाद.
दुसरी गोष्ट काय, पाव म्हणजे असे पाव मी कधी खाल्ले नाही एवढे, म्हणजे एकदम ताजे. हा, दुसरी गोष्ट काकाने अगोदर ऑर्डर असं दिलेलं होतो, पण आपण परत परत विचारला नाही. आणि ह्यात खरा प्रेम मिळवायचं आहे, लक्षात घ्या. आणि दुसरा काय नाही, पैसे तुम्ही कमवणारच आहे, आपण काय घेऊन जाणार नाहीत.
बरोबर बरोबर.
मी वारंवार सगळ्यांना सांगतोय.
हो,
पण आज तुमच्या हॉटेलमध्ये आल्यावर मस्त वाटला खरोखर खरोखर धन्यवाद.
धन्यवाद. स्वामींची कृपा. या.
हो, स्वामींची कृपा, बरोबर. मी बोललोय स्वामींचं दर्शन झाल्यावर मस्त समाधान वाटलं. चला हे बघा आता हे पदार्थ म्हणजे आवाजावर ओळखलं होय ना तुम्ही?
हो. हा, हो, प्रसाद बेर्डे लांबगा.
म्हणजे हा होय ना, हा म्हणजे आपण आमच्या हापूस ॲग्रो आहे तिकडे आलेले होते, बोटिंग वगैरे झाली होती.
हो, आलेलो. आमचे कॉलेजचे सगळे फ्रेंड गेलो होतो आम्ही.
होय ना, वा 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 वा, चला होय ना, हो चला धन्यवाद.
पन्नास जण होतो.
तर फायनली आमचा नाश्ता झालेला आहे. तर आता आम्ही परत निघत आहोत देवगडच्या प्रवासात. हे बघा मस्तपैकी लोकेशन बघा आमच्या कोकणातला, बाजू एकदम मस्त झाडा बिडा डोंगर, रस्ते पण कसे आहेत बघा, चकाचक चकलेचूक चमचमीत. हे बघा घनदाट जंगल, या जंगलात शंभर टक्के डुकर बिकर असणार.
मोठ मोठे दगड आणि त्या दगडात ना ह्यो रस्ता केलेलो आहे फोडून बिडून. या टॅलेंट आहे इंजिनियर लोकांचा किंवा कामगार लोकांचा. जबरदस्त असे रोड झालेले आहेत. आज आता भावी पिढी चांगल्या रोडवर फिरव फिरणार. मंडळी हो बघा, म्हणजे माका रस्तो समजत नव्हतो देवगडात जाऊ, म्हणून मी एका हात दाखवलाय, पण ह्यो बिचारांना पुढे आपली गाडी थांबवलाय आणि माझं भेटू आलो, पण नेमकं <laughs> माझ्या ओळखून नाही भेटलो, म्हणजे फॅन निघालो. तर धन्यवाद मित्रा, थांबलंच मी यात महत्वाचं आहे. जरा माझ देवगड रस्तो खायचं
होय होय होय. व्यवस्थित सीधा, सीधा काही वळू नको. सीधा मोठ्या ब्रिजवर ना सीधा हातीवला मार्गे जावा, खय वळू नको.
खय बरोबर होय ना? Okay okay. तुझं तुझं नाव काय?
चढलाच ना तुला. माझं नाव सचिन कुंबळेकर.
सचिन सचिन कुंबळेकर. बघितलं म्हणजे <laughs> कशी ओळख आहे बघा देवाने निर्माण केलेली. पण धन्यवाद मित्रा, थांबलंच नाही आलंच ना, म्हणजे तू खरंच ग्रेट आहेस, कारण एवढी माणूस कोणाच्या राहिलेली नाही. त्यामुळे ना धन्यवाद धन्यवाद.
चला, आभार आहे या सांभाळून.
होय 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 ओके ओके झालं, ओके ओके ओके.
चला.
हा आता उतरलंय, कारण माझ्या शंका आली की नांदगाव म्हणजे देवगडात खंय जायचं, तर माझ नेमके काकाच भेटले इकडे हॉटेलमध्ये, तर ते सुद्धा माझी व्हिडिओ बघतात. बघतोय ना व्हिडिओ?
बरो बरोबर भरपूर.
बा कसं वाटतंय?
हा बा एकदम खूप खूप छान.
होय ना?
भारी भारी.
बस बस, कारण काकाने माझं व्यवस्थित आता ना रस्ता सांगितलं नाही, त्याच्या माझा आता जीवात जीव आलोय, कारण मी आता परफेक्ट जाईन, कारण मी इकडे पासाकला होतोय, कारण मी म्हटलं या खंय आलाय काही नाही काही नाही, पण काकाने सांगितलं नाही अचूक रस्तो, आता मी परफेक्ट जाईन नांदगाव देवगड.
बरं. बरोबर.
<laughs> चला काका.
चला.
हा ओके ओके, चला काका.
हा धन्यवाद.
हो दादा, आम्ही आता आलो दुकानात, आणि दुकान आल्यानंतर ना आम्ही बुवांच्या मुलीचा वाढदिवस आहे ना आज, म्हणून आम्ही काय गिफ्ट गिफ्ट घेऊ आलो, तर आम्ही गिफ्ट घेतला आहे. ह्या बघा काय आता ह्या काय म्हणत आहो,
पेंटिंग.
पेंटिंग किट घेतलेला आम्ही. पण हे पोरगो आहे ना बघा, म्हणजे छोटं पोरगो आहे पण किती मस्त दाखवलं ना त्याने. मी त्याला सांगितलं मला गिफ्ट दाखव, त्यांना आपल्या पद्धतीने तीन चार प्रकारचं गिफ्ट दाखवलं आणि व्यवस्थित आम्हाला गिफ्ट चांगलं दिलं. म्हणजे बघा ह्या वेळेपासून तो आपला व्यवसाय सांभाळताय, आणि असे संस्कार असले पाहिजे पोरासनी. कारण बघा ना, ज्या शाळेत जातात ना, किती आहेस तू?
काय बोलला?
पाचवी.
पाचवीत आहे बघा, आणि पाचवी शाळा करून तो हो धंदो पण सांभाळताय आपलं. म्हणजे अशी पोरं आपली असावीत, <laughs> बरोबर ना? तर मस्त, मी मस्त तू आवडलेलो आहेस.
हे बघ.
<laughs> तुझं नाव काय?
आदित्य.
आदित्य.
बाणे.
बाण.
आदित्य बाणे. म्हणजे जामसंडेत मी होतो उतरलेलो आहे, आणि जामसंडेचा हो आदित्य बाणे मग मग कसं व्यवसाय करतोय, असं पोरांच्या हाताचा व्यवसाय करण्याची संधी दिसा ते शंभर टक्के सांभाळणार.
तर हे बघा माझी मुलगी म्हणजे पोरगी. <laughs> तर आम्ही या दुकानात घेतला होता, खाऊ बिऊ घेतला आहे, लेटी लाडचे छोट्या छोट्या पोरांचे खातात ना गोड गोड, त्या घेतला आहे, पाव घेतला आहे आणि तोच घेतला आहे. आणि आता आम्ही चाललो होता लगेच बुवाकडे. पण झाला काय, समोर आहे मोठं पाऊस. हे बघा पाऊस किती आहे बघा, जोरदार पाऊस आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही थांबला आहे थोडा वेळ. आता लगेच आम्ही निघू. भरपूर फोन केले कारण मी चुकलो होते, कारण माझं रोड तसं समजत नाही, मी तुम्हाला सांगितलेलं आहे काही वेळा. तर शेवटी मी आता आलेलो आहे. हे आमचे भजनी बुवा म्हणजे आमचे गुरु माऊली. हे बघा त्यावेळी बुवांची आमची मोठी मुलगी. हे बघा आमची बर्थडे गर्ल आजची, <laughs> तिथे वाढदिवस आहे ना, तिच्यासाठी आम्ही आलेलो आहे. परवा मी व्हिडिओ टाकलाय ना, जो पेटी बाजी होतो ना पोरगो, तो ह्यो पोरगो <laughs> स्वरूप आमच्या बुवा गुरु माऊलींचो चिरंजीव स्वरूप. तर काय ए आ आ कर बाबू, आ आ कर. <laughs> तर आता मजा घेऊया आपण आजच्या वाढदिवसाची. सगळं व्हिडिओ बघा माझ्या चॅनल वरती, अस्सल कोकणकर Sandip Pawaskar, गुरुमाऊली गोठणकर बुवा. आणि आता मी हा बोस बोसने आणलेला आहे बघा मच्छी. आता मी ती नीट करून देणार आहे पटापट पटापट, कारण नंतर मग मोकळं वेळ हवाय जरा व्हिडिओ करू आणखीन स्वरूप. आणि ही बघा ही श्रावणी, ही श्रावणी बुवांची मोठी मुलगी आणि ही स्वरा. तर ह्या आमच्या बुवांचा घर आणि ह्या समोरचं सगळं वातावरण, मस्त वातावरण आहे. बुवा आणि बुवांची पोरगी गेली होती खरेदी करू वाढदिवसाचा. बुवा काय आणला
काय सगळं माझ्या वाढदिवसाचं बाजार.
वाढदिवस बाजार आणला ना. <laughs> बुवा बघा कसे साधे आहेत बघा आमचे बुवा. आमच्या रोज गेले होते बाजारात. आणि अशी माणसं हवीत आपल्या कोकणात आल्यावर आहेत. श्रावणी आली, श्रावणीन पण सगळं सामान काय काय सामान श्रावणी घेतलं साहेब? फिश सगळं.
चिप्स वगैरे सगळं.
तू काय करणार काय बिर्याणी?
हो.
मग खाऊ ना आम्ही,
हो.
खाण्यासारखं तरी कर.
हो.
आणि हे बघा स्वरूप गेलो तो. आणि ही बघा ही आमची मिसेस छत्री घेऊन जर फिरता येत नसते इकडे म्हणजे. पण मस्त वातावरण आहे बुवांच्या इकडे, एकदम गार गार, थंडा थंडा, कोल कोल.
झोपतोय का
थांब थांब थांब, एक मिनिट एक मिनिट. तर मस्त सगळ्यांनी आरती केली आहे आणि या माझ्या एक नवीन शुगू भेटलाय, तुम्हाला शुगू भेटत या, कारण सगळ्यांनी आरती केल्याने आणि नंतर त्यांनी नमस्कार केल्याने आशीर्वाद दिल्याने आणि हो एक मस्त एक नवीन प्रकार आहे, असो सगळ्यांनी जपा. आणि आता आपण केक कापणार आहेत. तर केक कापण्यापूर्वी जी माझी स्टाईल असता त्या पद्धतीने कापणार आहे आपण. तर आपण म्हणूया पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. Happy birthday, happy birthday.
To you, happy birthday to you, happy birthday dear Tanmay, happy birthday to you.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता हे बघा स्वरा बसलेले आहे वाढदिवसाचा केक कापायस. आणि आता आम्ही लगेचच वाढदिवसाचा केक केक कापणार आहे.
हो येवा आतमध्ये येवा सगळ्यांनी.
तर सगळे आता हजर आहे, दाखवते सगळा. आणि आमची आता आरतीची तयारी झालेली आहे, तर लगेचच आम्ही सुरू करतोय वाढदिवस.
काका फोन करा परत एकदा.
चला
परत करू.
मग
नाही नाही आणलंच नाही.
ये, ये आता. काय ते?
एक मिनिट पॉज करा आता.
ते बा- दुसरं कोणतं काय?
हे बघा स्वराच्या आई म्हणजे गोवांची मिसेस. <laughs> ए स्वरा स्वरूपला घे मांडीवरती, असं काय.
छोटे बाबा. स्वरूपलाही खुर्ची.
हा स्वरूपला खुर्ची, चला स्पेशल खुर्ची स्वरूपची.
ते ते बॉक्स छान छान.
शेवटी बुवाने स्पेशल खुर्ची आणलेली आहे स्वरूपसाठी खास.
चला चला बस.
<laughs>
हा येत आहे ना.
सांगू ना.
तर बघा दोन्ही हात मस्त टाकून खायचं काम सुरू. केकवर लक्ष आहे.
एक पण
वरची दोन फुलात आहे का?
फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ घे.
गिफ्ट कुठे आहे?
सरळ बाबा.
खास रत्नागिरीची आरती हा स्वरा तुला.
हा हा, रत्नागिरीचे प्रमुख पाहुणे.
हो, आणि हे स्वराचं गिफ्ट. वेदिका जा तू पण पुढे, तू पण जा पुढे, तू पण जा, तू द्या आता त्यांच्या.
हा, ते का तू पण नाही का? तू पण नाही का ओवाळणी का?
स्वरा घे हातात. हा, हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या शुभेच्छा स्वरा.
दोन्ही आता इकडे बघायचं. हा,
हा
त्यांचे केक वर लक्ष आहे, केक वर लक्ष.
त्याला लाव.
नाही, असं काय नसतं.
स्वरा इकडे बघ.
स्वरा, स्वरा घे तर खा खा.
तोंड उघड.
ती
बस,
नको बस.
हो, ओवाळा जावा.
काकी जा, काकी जा ना.
नीट नीट.
असं थोडी आहे.
मग
अहो, आशीर्वाद असतात
टाकी जाके काय नाही,
काकी ये.
ते, आशीर्वाद असतात, असं थोडीच असतं.
एवढा काय नसता.
मम्मा आपली बाजूला आई पण होते ना.
मग असं नाही, आ- हा विषय मनात बाळगायचाच नाही.
जा.
जा ओवाळा बिंदास.
काकी इकडे.
मुलं आहे, मुलांना आशीर्वाद तुमचे नको तर कोणाचे मग घेणार?
सुरुवात त्यांनाच काय
सगळे पेढे
बसलाय मस्त. उठलाय बरं आली ना.
तो बघून घेतो, तो तो
बड्डे
भरपूर झाले
तो तो बघून घेतोय आता माझ्या कोण कोण हजर असतील ते. हा हा, माझ्या पण या लोक हजर आले पाहिजेत.
ते भरपूर असतील तर.
थोडा.
नाही, गोड नाही का वेदिका की
म्हणजे का काही
यावर्षी खूप आहेत ना ओवाळायला काका, दरवर्षी कोण नसतं, मी अशी एकटीच ओवाळली. मी काकी आहे ना का? हा काकी, दोघी जणी होतो. आकाश होता ना रे या वर्षी?
होय.
आकाश होतो, आकाश होतो.
तुम्ही काय देणार होता ना?
आपण चार पाच जणच होतो.
इग्नोर केलं सगळं.
ते काय तेल लावलं की काय
नाही तिकडे.
तर हे आम्ही सुद्धा उपस्थित आहेत सगळे.
इकडून जाऊ
हे बघा,
काका.
देव रस्त्यात नाही,
हा हे काका ना, हा स्वराचे काका, आई, ही माझी मुलगी
म्हणजे काका.
आजोबा,
वेदिका,
आजोबा.
रस्त्यात जाऊ
स्वराचे आजोबा.
सराचे आजोबा काय तुम्ही? हा हा हा.
पाठीमागे जाऊ
आणि हे सगळे आम्ही हजर आहे.
ए इकडे ये काकी.
हे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे इकडे आणि बुवांची सगळी सन्मान चिन्ह, बक्षिस वगैरे आहेत.
हो.
तर आता बघूया, आता केक कापूया आपल्या पद्धतीने. अजून कोण येणार बुवा?
बरं चाल ना.
हं? हा?
नाही.
हा.
झोपला का?
तर आता लगेच आपण केक कापूया सगळे मिळून.
चला या पुढे. हरिमना पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
पुंडलिका वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. हा, तर खऱ्या अर्थाने आमचा ह्यो वाढदिवस साजरा झालेला आहे, कारण आम्ही काय तोंडात फासणार नाही, तो आम्ही खाऊ आणलेलो आहे, आम्हाला माहिती आहे, आणि तो आम्ही खाणार आहे परिपूर्ण. तर सुंदर असं वाढदिवस साजरा झालेला आहे. आता लगेचच बघा स्वराच्या मम्मीने आता केक दोघांनी भरवलेला आहे. हे आमची बुवा, बुवा सुद्धा भरवत आहेत.
चला.
हो, तो त्यासाठी झोपलेलं उठलो.
तर मस्त असं वाढदिवस साजरा झालेला आहे.
आजोबा
बिर्याणीचं बेत आहे आणि बिर्याणी बनवलेला आहे श्रावणी. श्रावणी झाली का बिर्याणी? म्हणजे आम्ही खाऊ ना, असे आहे ना व्यवस्थित. बघूया आधी वास घेऊया जरा. हा हा, वास मस्त, सरारा गचा गच चकली चूक चमचमीत आणि वास वास होत आहे घमघमीत खरोखरच. म्हणजे खाऊन बघूया आता. केक वगैरे भरतच आहेत. आता आम्ही केक खाणार, नंतर मग बिर्याणी. होय ना स्वरा? नंतर बिर्याणी खायची ना की आधी बिर्याणी नंतर केक?
हा बोल ना.
स्वरा हा आधी
बोल.
केक.
केक नंतर बिर्याणी. स्वरा आधी बघूया. आता वेदिकाने गिफ्ट आणलं स्वरा, म्हणजे आम्ही रत्नागिरीवरून आलो ना, ते वेदिकाने काय ते स्वतःहून गिफ्ट घेतलंय, ते बघूया स्वराला काय गिफ्ट आणलंय ते. स्वरा खो- खोलते. स्वरा खोल, चल बघूया आपण काय आणलेलं आहे ते.
थोडं थोडं घेऊन जा, एका एक घेऊन केकला टिकात टिकात करून किती आता
हा हा काय आहे
स्वराचं ड्रायव्हिंग.
हा, किती खराब होतात ना, जास्त
स्वरा? काय आहे ड्रॉइंग? तुला आवडतं नाही?
कोणाच नाही
हा सगळं आहे त्याच्यात, बघ काय काय बघ, सगळं आहे ते. काय वेग
नाही, माझं तुम्ही झोपले नंतर
काय काय बोलते?
तुला आवडलं काय बघ आधी
लाईट नाही पण ती तिच्यावर झोपलं.
खोल ना जरा, खोलून बघ. हे बघा आता पावसाचे दिवस आणि हे पावसात ना खेकडे भेटतात. हे बघा ह्या रामदासांना खेकडे पकडल्यान. कसं काय भेटलं रे?
भेट होय काय, म्हणजे असे भेटतात ना असे?
पावसात इल्लो तो मिळालो. हो, पहिल्या पावसात.
वा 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 वा, म्हणजे वाट चुकलो वाटता, कर्मान मेलो आपल्या. <laughs> तर हे बघा वा कवलो आहे बघा, हे बघा जबरदस्त असं खेकडो आहे. चला रस्तो झालो, तीन झालेत ना आतापर्यंत. म्हणजे वाढदिवसाक माझा तर ह्याचीच करतोय की पार्टी. <laughs> चला तर आता आम्ही सकाळी उठलेले आहेत, सकाळ सकाळ, आणि आता आम्ही जाणार आंघोळीक.
गुड मॉर्निंग एव्हरीबडी असं बोला ना जरा काहीतरी.
तर हे बघा, हे सांगतात मला इंग्लिशची चोचले, मला इंग्लिशची चोचले अजिबात नाही. आपण कोकणकर आहेत, आपण कोकणकर आहेत ह्या आहे ना भाऊ. गुड मॉर्निंग फुड मॉर्निंग काय करायचं नाही. तर शुभप्रभात, शुभ सकाळ. तर आम्ही जाणार आता आंघोळीक. टोपी बिपी घालून आमचं कॅप्टन तयार, स्वरूप तयार.
धबधब्यावर
जाऊया ना, कुठे जायचं आपण आता? कुठे जायचं सांग सांग सांग, कुठे जायचं सांग, कुठे जायचं?
पाण्यात जातोय तुझा.
आ नदीवर जाणार. बघा आवाज बघा शांत आहे. तर नदीवर चालणार आम्ही आता. आता थोडा वेळ बघूया नदीवरची मजा. बस टाटा कर, टाटा कर. आ वा रे वा. <laughs> हे बघा बुवा सकाळ सकाळ खेकडे मोडत बसलेत. हे बघा खेकडे पकडलेत आम्ही रात्री पावसात. आणि ही मजा घ्यायची रस्सा खाऊन आज काही कोकणातच कोकणातच.
ही माझ्या कोकणातच.
तर आता आम्ही आलेले आहेत आमच्या बुवांच्या इकडे जी नदी वाहताना, नदीच नाही बाबा, तर त्या नदीवर आलेले आहेत.
हो,
आता बघूया इकडचा व्ह्यू कसा येतो. सोरा आहे, श्रावणी आहे, वेदिका आहे आणि काकी आहेत आमच्या या. तर चला आता बघूया.
तेव्हाची आपली खेळणी ही असायची.
हे बघा आमची लहानपणाची खेळणी बघा अजून बुवा. हे बघा आवाज बघा, आवाज बघा. <laughs> या या झाडात आहे ना बुवा हे?
हो, पिंपळ झाडाला
हा हा ह्या
असं.
हे असं वाजवायचं असतंय बघ. हे आम्ही पहिले असं असं वाजवायचे आम्ही पहिले. बघ ह्या बघा पाणी कसं जातंय बघा.
तर आज या ठिकाणी आमचे अं, कोकणातील सध्या व्हायरल झाला होणारे आणि सुप्रसिद्ध असणारे Sandip Pawaskar म्हणजे माझे विद्यार्थीच या ठिकाणी आमच्या स्वराच्या वाढदिवसानिमित्त माझ्या गावी आले आणि अं, ते आपल्या रत्नागिरीमध्ये सगळ्यांना त्या तोंडे गावामध्ये सगळ्यांना बोलवतात आणि अं, लोकांची सेवा करतात, लोकांचं मनोरंजन करतात, लोकांना आपल्या कोकणची माहिती देतात आणि त्यांना हा नेहमीचा प्रश्न विचारतात की आमच्याकडे येऊन तुम्हाला कसं वाटलं. तर मी आज आमच्या पावसकरांना विचारेन की माझ्या गावी येऊन तुम्हाला कसं वाटलं. थोडक्यात उत्तर द्या या पावसकर.
खरं सांगायचं म्हणजे मी तुम्हाला कायम सांगताय ना की माझे गुरुमाऊली गुरुमाऊली ते हेच, कारण ह्यांची शिकवण आहे की आपला बोलणं कसा हवा असावा, तर आपला बायकोन पोरीन मुलीन ऐकणार का असावा, आणि तसाच मी बोलताय आणि मला बरा वाटता. म्हणजे जणू काय परीस असतं ना, म्हणजे लोखंड परिसाक लागलो की सोना होता, तो परीस नाही हा, तो परीस मग शोधून भेटणार नाही. पण अशी व्यक्ती भेटली की ती एक परिसाप्रमाणे असता, तर त्यांच्या सहवासात झाला ना की आपला देहाचा सोना होता, ते आम्ही सांगतोय. तर ह्या माझ प्रश्न चांगला विचारला की इकडे कसा वाटला, तर खरोखरच देवगडचा हापूस हापूस जसा फेमस आहे ना, तसं देवगडचं सगळं वातावरण फेमस आहे. कारण इकडे आल्यावर कालपासून भरपूर पाऊस पडलो आहे आणि अतिशय वातावरण शांत समाधान वातावरण झालं आहे. आणि इकडे बघा विचारू नका, धबधबा मात्र चालू झालो आहे ना की काय विचारू नका, म्हणजे आम्ही हिंमत पण होत नाही पाय टाकायची. पण वातावरण मात्र एकदम मस्त. झाडी बघितलं ना तर निसर्ग खरं कोकण बघायचा असता तर देवगडात सुद्धा आलो ना तर देवगडात कोकण बघूच भेटतात, कारण हिरवगार निसर्ग आहे, शांतता आहे, मोकळं श्वास आहे आधी, त्याच्यामुळे शंभर टक्के निरोगी राहणार आपण. आणि ह्या असं वातावरण बघू भेटणार नाही, कारण ह्या पाणी ह्यो असं धबधबो आणि हे खडक बिडक आहे ना असे वेगळेच आहे, त्याच्यामुळे मजा आली आहे बुवांकडे. आणि काल आम्ही बिर्याणी बिर्याणी खाल्ला आहे, आज माशाचा बेत आहे, तर आम्ही तो पण करणार पूर्णपणे.
खेकडे खेकडे.
खेकडे खेकडे काल पावसात खेकडे पकडला आहे आणि ह्या सगळ्या कोकणात हा, त्याच्यामुळे बुवांकडे आल्यावर आम्हाला मजा आलेली आहे आणि मजा घेतलेली आहे. धन्यवाद.